सिनेमा?
मुळात केदार आम्ही एकांकिका स्पर्धेपासून एकत्र आहोत.
हो.
तो काय करू शकतो आणि आम्ही काय करू शकतो त्यालाही माहिती आहे, आमच्याकडे किती घ्यायचं आणि काय काढायचं. आणि मोहन त्याचं नाव, मोन्या ॲक्च्युली,
मोहन तुला ते एक सांग.
तेच सांगतो.
हा,
<laughs> मी कृष्णाचं भक्त आहे खूप, आणि एकांकिकेपासून वगैरे ह्याला काय ठरवून करत नाही तो, पण बऱ्याचपैकी नाव तो ना माझं श्रीमंत दामोदर पंत, दामू, मग मोहन, असे कृष्णाचे नाव मोस्टली येतातच त्याच्या त्या
ओ.
क्या?
प्रोजेक्टमध्ये वगैरे. आणि बऱ्यापैकी सगळ्या त्या प्रोजेक्टमध्ये जिथे ते नाव आलं ते सक्सेस झालेलंच आहे, असं आम्हाला खूप नंतर नंतर कळायला लागलं. आधी तर कळतच नव्हतं, आधी आम्ही करत होतो काम. पण तो मोहनचा मोन्या, सिद्धू पण आमचा महत्त्वाचा का, त्याला कारण सांगतो की आम्ही हसा चकटफू करायचो तेव्हा पण सिद्धार्थला केदारने बोलवून छोट्या छोट्या स्किटमध्ये तो घ्यायचा केदार त्याला, अरे त्याला सिद्धार्थला उभं करूया, तू उभं करूया. त्यामुळे त्याचं ट्युनिंग आम्हाला केदारला विशेष कारण तो डिरेक्टर आहे, त्याला तर माहितीच होतं, पण मला सोबत काम करताना मला पण एकदम चपकल माहिती होतं आणि तो काय करू शकतो हे आम्हालाही माहिती होतं. जत्राच्या बऱ्याचशा सिक्वेन्समध्ये वगैरे ज्या काही गोष्टी इम्प्रोवाइज व्हायच्या ना, तर आम्ही असा कधी विचारच केला नव्हता की अरे नाही लीड मी आहे तर माझ्याकडे आहे, 4 पंच जास्त पाहिजेत, असं कधीच नाही केलं. त्या गोष्टीमधला जो पंच आहे इम्प्रोव्हायझेशनमध्ये जर त्याचे 3 पंच एक्स्ट्रा निघतायत ना, तर आम्ही ते 3 पंच पण ठेवायचो.
ओ.
मग आम तू म्हणतेस आम्ही रिॲक्ट, कारण शेवटी ना ॲक्टर हा रिॲक्टर चांगला असायला हवा.
हम्म.
मग रिॲक्ट होणं पण आपलं काम आहे ना तिथे. जर चांगला पंच असेल, चांगली गोष्ट घडत असेल तर आपण रिॲक्ट झालं नाही का होतो, त्याला अजून सस्त चांगलं ना, असं खुलतं फुलतं चांगलं.
हम्म.
आणि जत्राच्या बाबतीत ते खूप प्रामुख्याने चांगलं झालं. आता या सगळ्यामध्ये पण एक महत्त्वाचं नाव आहे म्हणजे अंकुश चौधरी. तेव्हा अंकुश आमचं, आम्ही तिघांचा ग्रुप आहे, तिघं पूर्वीपासून आम्ही एकांकिका स्पर्धा करत होतो.
हम्म.
आमच्या डिरेक्टर केदार शिंदे असेल तर ॲक्टर म्हणून आम्ही दोघं आहे, मी आणि अंकुश.
हम्म.
स्पर्धेत पण आम्ही काम करताना माझा रोल मग त्याचा रोल आम्ही अंकुशच्या वाटेत जसं तर चांगलं वाटत त्या तो अंकुशला घेऊन तो रोल करायचा, जिथे मला वाटतं तर मला घेऊन करायचा.
हम्म.
पण असे मित्र असायला हवेत. त्याला कारण असं आहे की जेव्हा आपण त्या पिक्चरमध्ये नाही आहोत, मेन रोलमध्ये नाही आहोत, मग केदार असिस्ट करणं, पूर्ण पिक्चर जत्रा, पूर्ण पिक्चर अंकुश
हम्म.
हो.
आमच्या,
सहदिग्दर्शन केलंय?
हो, हो.
हो, आणि
हां.
असोसिएट डिरेक्टर होता तो.
आमच्या गोष्ट डेव्हलप करणं असं.
असोसिएट.
मला तो किस्सा आठवतोय, आपण डोंबिवलीला अखिल भारतीय नाट्य संमेलन होतं, तिथे आम्ही सगळं चालू होतं आणि मागे येऊन एकमेकांना गोष्ट एकदा असं वाटते म्हणजे तू याचं वाचून आलोस ना, मग आपण तिघं चौघं एका कोपऱ्यात होतो, नाट्य संमेलन पुढे स्टेजवर चालू आहे आणि आम्ही मागे विंगेत,
नाट्य संमेलन होतं त्याच्या बॅकस्टेजला. हा हा चालू आहे.
अच्छा.
तेव्हा आमचं चालतं की आपण हे आफ्रिकेला घेऊन जाऊया, <laughs>
जंगलात जायचं, जंगलात जंगलात जायचं, थुकतात वगैरे असं आयटम होतं, मला चांगलं आठवतंय.
तिकडे जाऊया आणि तिकडे हे सापडतात आणि हा
हा, म्हणजे ते सापडतात, ते आफ्रिकेत सापडतात, म्हणजे हे याला गाड त्याला गाड नव्हतं, असं काहीतरी एक पहिली
हम्म.
असं करता आमचा टाइमपास चालला होता.
कल्पना होती.
हा हा
आणि ती गोष्ट तिथे बऱ्यापैकी आपण ते विंगेत आतमध्ये समोर कार्यक्रम वेगळा चालू आणि आमचं चालू होतं की अरे असं होईल तसं होईल, मग जरा चेंज, मग पहिला भेटूया, आता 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 संमेलन सुरू झालं, आता मुंबईत पहिला भेटूया, मग येऊन भेटून मग डेव्हलप करणं, डिस्कस करणं, मग ते जत्रा गावावर आलो आणि मग ह्याला गाड त्याला गाड. बरेच दिवस आम्ही शूटिंग पण मला वाटतं ह्याला गाड त्याला गाडच्या नावानेच आपण तो क्लॅप मारला होता.
हो, जत्रा हे नाव नव्हतं, ह्याला
नाव नव्हतं
हो हो, ह्याला बरोबर.
गाड रे त्याला गाडच नाव होतं.
हा हा.
पण भीती काय होती की ना ते कळेल की नाही कळेल.
पहिलं, तेच नाव होतं.
आणि अख्खी फिल्म जी सुरू होते ती जत्रा या ह्याच्यानेच सुरू होते, जत्रेतच घटना घडते आणि मग शेवट पण त्याचा जत्रेतच होतोय.
हम्म. हो. हम्म. हो.
तर आम्ही महाराष्ट्राचं टूर केले, आमची फिल्म कंप्लीट झाली आणि मग महाराष्ट्राची टूर केली मी, माझ्याबरोबर माझे सगळे एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर आणि सादिक चितळीकर, आम्ही सगळे एका माझ्या गाडीतून बसून आम्ही थिएटर्स कसे आहेत महाराष्ट्रातले, म्हणून आज प्रत्येक थिएटर माहिती आहे बाबा, शाहू, प्रभात, मग इंटिरियरमध्ये जायचं, अमरावतीचं थिएटर, नागपूरचं थिएटर, असं सगळा एक महाराष्ट्राचा दौरा केला.
हम्म.
शिर्डीत मी जेव्हा आलो कोपरगावला आणि शिर्डीचं दर्शन घेतलं मी, आणि बाहेर आल्यानंतर काय माहिती नाही, मी त्यांना सांगितलं पिक्चरचं नाव जत्रा ठेवूया. I don't know why, म्हणजे असं काही नाही आहे की मी खूप श्रद्धाळू आहे, अंधश्रद्धाळू नाही आहे, पण तिथे ती गोष्ट मला सुचली आणि त्याचं नाव जत्रा ठरलं.
हम्म.
नाहीतर थ्रू आउट फिल्म आम्ही क्लॅप पण
हो,
ह्याला गाड त्याला गाड क्लॅप वर तेच आहे.
याला गाड रे त्याला गाडच आहे.
आणि मला किती कठीण पडायचं ते नाव बोलायला.
<laughs>
जाऊ दे, नवीन पिक्चर.
त्यामुळे आणि क्रांती आता पण विषय निघाला म्हणून, क्रांती पण केदारच्या एकांकित वगैरे करायचीच काम, पण तिच्या कॉलेजच्या एकांकिका म्हणा, नंतर आमच्या श्रीमंत दामोदर पंतामध्ये
बरं. हा.
तू तू मी
क्रांती होती, तू तू मी मी,
तू तुम्ही
हम्म.
ती सतत आमच्या सोबत असल्यामुळे आम्हाला माहिती आहे की क्रांती, बरं तुम्हाला माहिती असेल माहीत नाही, पण आम्ही लोकांना हसवतो असं जर स्टेजवर दिसत असलो तरी <laughs> बॅक साईडला क्रांती प्रचंड हसवते, नॉन स्टॉप टाइमपास करते
बिहाइंड.
अगदी अगदी.
आणि धमाल करते ती. आणि तिचा पण पहिला पिक्चर होता, पण तिने पण खूप म्हणजे खूप मॉड अशी असायची नेहमी बघा ती, आपण ती तेवढाच कॉन्ट्रास्ट या जत्रामध्ये दिसते.
बर.
हो हो, खरंच टोटल वेगळी आहे जत्रामध्ये क्रांती.
हो, बाकी काय. हां, आणि चांगली मैत्रीण आहे ती आमची, गेली कित्येक वर्षापासून जी मैत्री आहे. प्रियाताईंबद्दल मी काय सांगणार, आम्ही लक्षा मामाला ॲडमायर करतो खूप आम्ही. अरे अशोक मामा, लक्षा मामा आमच्यासाठी खूप मोठी माणसं आहे. आणि लक्षा मामांची जास्त जवळीक आल्यानंतर म्हणजे मला वाटते मी मराठा बटालियन आणि हा तेव्हा आम्ही गेलो होतो, तेव्हा मला स्वानंदी जस्ट झाली होती,
मराठा सॉलिड एक केली होती आम्ही.
बटालियन तू होती.
हो.
तेव्हा मी प्रियाताईंच्या अगदी जवळ आलो, म्हणजे गप्पामध्ये किंवा काय मध्ये लक्षा मामा होता वगैरे, तेव्हा खूप बरं वाटत होतं की अरे, आणि ते जेवण छान करते प्रियाताई, मस्त जेवण करायचे. आणि त्यामुळे आणि नंतर जेव्हा कळलं की अरे आपल्या ह्या पिक्चरला प्रियाताई पण आहे, तेव्हा आम्हाला खरंच केदार म्हणाल्याप्रमाणे की एक मोठं नाव पाहिजे होतं आपल्यासोबत ह्या पिक्चरला, तर ते आमच्या दृष्टीने ते मोठं नाव प्रियाताई होतं. त्यामुळे आणि तिने रोल पण मजबूत केले, प्रश्नच नाही.
आणि एकंदर ते संपूर्ण टीम. आणि आता शेवटी बघ
आणि लास्ट तूच बोलू शकतोस, विजू मामा.
काय, ऑलवेज ऑलवेज विजू मामाबद्दल आमच्या प्रत्येक प्रोजेक्टला विजू मामा तेव्हा एक नाटकापासून वगैरे, म्हणजे मला एक आठवत आहे, श्रीमंत दामोदर पंत जेव्हा नाटक करायचं ठरलं होतं तेव्हा ॲक्च्युअली आपलं लक्षामावासाठी लिखाण चालू होतं.
विजू मामा. हो.
आणि नंतर हो
लक्ष्मणासाठी लिहित होतो मी नाटक ते.
अच्छा, ओके.
एक नवीन नाटक लक्षमासाठी लिहायचं होतं, तर आमचं डिस्कशन झालं केदारला लक्षामावर काम करायला मिळणार, आम्ही सगळे खुश होतो.
अच्छा.
मग काय, मग कुठली गोष्ट काय, मग त्याच्यात ते देवांची नावं ठेवतात ना नातवांना वगैरे का, मग नंतर मग हाक कशी मारतात वगैरे, मग तसं आजोबांचं नाव मुलाला आल्यावर काय होईल वगैरे.
हां. हो.
आणि मग ते आम्ही इम्प्रेस करता करता असं की केदार बोलला अरे आता मला ना तो बरं तूच दिसतोयस, आणि आम्ही उठून ते डायरेक्ट इम्प्रोवाइज करतो. म्हणजे आजही श्रीमंत दामोदर पंतमध्ये गणपत, शांता हे माझ्या आई वडिलांचीच नाव आहे.
हो.
अय्या हो.
कारण आपण इम्प्रोवाइज करताना आपलीच नावं ऍड करून करतो ना, तर तशा तसं ठेवलं होतं.
हो.
केदारला वडील आमचे बोलले होते नाटक संपल्यावर बघून, अरे लोक आमचीच नावं मिळाली.
अरे दीनानाथच्या शोला म्हणाले चांगला उद्धार करता
अय्या.
Yeah.
गणी गणपत कानफाड फोडील वगैरे पण होतं ना.
कानपाट
I know.
ते इम्प्रोव्हायझेशन मध्ये झालं होतं ते सगळं. मग केदारला की असं आपण लक्ष्मण दुसरा विचार करू, पण हे सध्या करू. मग आता ह्याच्यासोबत काम करणार दुसरा कोण ना, समोर तर स्ट्रॉंग माणूस पाहिजे. मग विजू मामाचं नाव आलं. मग आम्ही विजू मामाला भेटायला गेलो होतो एकदा, तर विजू मामा खुश होता, अरे मला आवडेल करायला मस्त असं वगैरे. पण तुला सांगू की असे मोठे नट का म्हणजे आपण का रिस्पेक्ट करतो त्यांना, की ते पण शून्यातनंच पुढे आले ना, त्यामुळे येणाऱ्या नवीन मुलांना कसं हात द्यायचं, लक्ष्मण मामा घे, अशोक मामा घे, विजू मामा घे, त्याने आम्हाला असं अलगद पुढे घेतलं, असं जवळ घेतलंय, जवळ घेतलंय, खांद्यावर हात टाकलाय आणि हे असं कर, हे असं कर.
हो.
ह्यामुळे आज आम्ही आमची नावं झाली असतील, पण ही नावं होण्यामागे रसिक प्रेक्षक आहेच, पण एक कॉन्फिडन्स देणारी अशी दिग्गज मंडळी पण सोबत असल्यामुळे काय फरक पडू शकतो याचा अंदाज आहे. त्यामुळे विजू मामा आमच्यासाठी ग्रेट, तेव्हा पण, आत्ताही आणि भविष्यात कधीही ती व्यक्ती आमच्यासाठी खूप मोठी राहणारच. आणि विजू मामाचा रोल ज्या केदार म्हटलं की डबलमध्ये घुसवायचं आहे, हे डबल आणखीन काय वेगळं करणार आहे,
शी रे, किती वाईट आहात तुम्ही.
टॉम ते चालू करणार
आणि का पण नाव पण कानोळे, ते
कानोळे.
कानोळे.
किती फेमस झाले, कानोळे कानोळे कानोळे
हो.
कानोळे फेमस झाले. हो,
आई ग.
खूपच.
आणि मग ते विजू मामा आम्ही सेटवर, आता मगाशी सिद्ध्याने आठवण काढली, एक सीन होता जत्रामध्ये, आम्ही पळतो पळतो आणि त्याला कळत नाही की कुठे जायचं. आम्ही धावत धावत पुढे जाऊन कॅमेराच्या मागे जाऊन बघत होतो, हे काय करतो बघूया. आणि ते रिॲक्शन दिलंय, जातात इकडे जाऊ का तिकडे जाऊ, मग असं डोळ्या घाबरतो आणि मग इकडे जातात.
असं बिसं कर.
आपण लोकांना पिक्चर बघितल्यानंतर लाफ्टर येत असेल, आम्ही तिथे हसत होतो जोर जोरात. कसं विजू मामा.
Yeah.
निश्चित आपण बोलूच आणखीन पुढे इथल्या याच्यातले किस्स्यांविषयी. पण क्रांती, जसं आता सगळेच म्हणतायत तुझ्याविषयी, एक तर आउट अँड आउट वेगळा रोल आहे सिनेमातला, नॉन ग्लॅमरस म्हणू शकतो आपण, पण परफेक्ट एकदम त्याच्यात पण शोभली आहेस.
Yeah. हम्म, हम्म, हम्म.
एक त्याविषयी मला आवडेल जाणून घ्यायला रोल विषयी. आणि किस्से तर तुझ्याकडे भरपूर आहेत, म्हणजे तू बॅक ऑफ the कॅमेरा हसवायचीस.
अरे नाही नाही, ऍक्च्युली हे ही जी फिल्म आहे ती ही अदितीला आधी ऑफर झालेली का रे?
हो.
हा, सो ह्याचा किस्सा हा आहे की ही अदितीला ऑफर झाली कारण तेव्हा वादळवाट हिट होती
सारंगधर.
हो, सारंगधर.
सारंगधर. आणि मग त्याच्यानंतर हा, आणि मग ती म्हणाली मला ना स्क्रिप्ट वाचल्यानंतर मला हो, तिला हा रोल करायचा होता.
फोटोशूट लुक टेस्ट पण झाली तिची. हे सॉरी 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 सॉरी, तिला हा रोल विचारायचा.
नाही, तिला ऑफर शेवंता झालेली, मग ती म्हणाली मला अक्का करायचंय.